चाळीस रुपयाने विकला, वाशी मार्केटला पन्नास रुपयापर्यंत गेला, जिथं बारा आणि पंधरा रुपयाच्या पुढे पेरूला भाव नव्हता तैवान पिंकला. म्हणजे मला सांगायचा उद्देश असा आहे की आपण अशा विविध प्रकारचे शेती आणि गोशाळा यांचं कॉम्बिनेशन केलं पाहिजे आणि त्याच्या आधारात शेतकऱ्यांना आता हे डीएपी युरिया वगैरे जे वापरतात, मी गायला जे मी मका किंवा आता मेजरनी एक प्रश्न उपलब्ध केला, मी स्वतः काय करतो, हेच गांडूळ खत आणि वर्मीवाश जे निघतंय तेच वापरतो, दुसरं काहीच वापरत नाही वापरत नाही. ते वर्मीवाशचा युरियापेक्षा कितीतरी पटीने रिझल्ट आहे. आणि हे जे गवत आहे ना ते दहा बारा फूट वाढतं ना, वीस बावीस फूट वाढतं वर्मीवाश केले. म्हणजे हा प्रयोग करा आपण, म्हणजे आपला शेतीचा आणि गायांचा मेळ आपल्याला आपोआप बसवता येईल, आपला खर्चही भागेल, आपल्याला रासायनिक खतांचा वरचा खर्च आपला हंड्रेड पर्सेंट बंद होईल. दुसरी गोष्ट, मजुरांचा अतिशय भयानक प्रश्न आहे साहेब. तो मजुरांचा प्रश्न मिटवण्यासाठी काय करावं लागतं, आपल्याला त्यांच्यामध्ये काम करावं लागतं. मी बरमुडा घालून मजुरांबरोबर काम करतो, विलाज नाही. आपण जर त्यांच्या बरोबर केलं, मैत्रीचे संबंध ठेवले ना, ते दुप्पट काम करतात. आणि आताच आता साहेबांनी सांगितलं होतं की मजुरांच्या त्यांना सत्कार करा. प्रत्येक कार्यक्रमात आम्ही मजुरांचे सत्कार करतो. आता एक आठ दिवसापूर्वी कार्यक्रम केला, त्याच्यामध्ये मजुरांना ट्रॉफी दिल्या, मी त्यांचे सत्कार केले, खूप खुश झाले.
लिफ्टवर जावं लागेल परत त्याला.
आठ दिवसापासून त्यांचं वर्तनच बदललं. राजळे साहेबांनीच मला क्ल्यू दिला होता.
घरी माणसं गेले का?
म्हणजे अशा पद्धतीने आपण हे उपक्रम आपल्या गोशाळेमध्ये केले पाहिजे.
लिफ्ट काय झालं प्रॉब्लेम?
मी एक महत्वाचा उपक्रम केलेला तुम्हाला सांगतो. मी माझा मुलगा आताच बोलला, इंजिनियर आहे तो, बिकानेरला जाऊन त्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि शेणापासून वीट कशी बनवायची, त्याच्यामध्ये काय काय घटक लागतात, त्याच्या ऐंशी टक्के शेण लागतं, पाच सात पाच ते सात टक्के चुना लागतो आणि उरलेली माती आणि गवारगम वगैरे जर बाइंडिंग घटक जर जमला नाही तर गवारगम वगैरे टाकतात.
हां बोल.
तर अशा प्रकारची वीट तयार झाली. साहेबांनी, राजळे साहेब वगैरे आले, त्यांना मी दाखवली आणि त्याची स्ट्रेंथ पण आलेली आहे. आपल्या मातीच्या पोयट्याची वीट एवढी स्ट्रेंथ आलेली आहे. त्याचे मेडिटेशन हॉल आम्ही बांधायचा विचार करतोय साहेब. आणि ध्यान धारणा करणाऱ्या साधू संतांना किंवा आपल्याकडे कीर्तनकार आहेत यांना ती अशी सुंदर दहा बाय दहाची एक नॅचरल रूम की त्या विटेमधून कुठल्याही प्रकारे रेडिएशन येत नाही आणि टेम्परेचर मेंटेन राहतं. तुम्हाला फॅनची गरज नाही, कूलरची गरज नाही, काहीच नाही. बाहेरची उष्णता म्हणजे आज ती वीट जर आपण गॅसवर ठेवली ना, वरून हात ठेवू शकतो आपण, एवढे उष्णता मेंटेन करते, थंडी मेंटेन करते. म्हणजे अशा प्रकारे पूर्वीचे जे आपले शेणाचे घरं होते याची जाणीव आपण समाजाला करून दिली तर ती वीट आता वास्तुशांतीला माझ्या स्वतःच्याच घराला मी वापरली.
वास्तुशांतीचा होम असतो ना, फरशीवर ठेवली आणि बिंदास होम केला, काही झालं नाही, फरशी काळी पडली नाही किंवा कुठलाही प्रादुर्भाव झाला नाही. एवढ्या प्रकारचे मेंटेन हे गोमय आहे. गोमय वसते लक्ष्मी, गोमूत्रमे धन्वंतरी. गोमूत्रापासून तर एवढे प्रोडक्ट्स तयार झालेत आता, हे गोशाळेतलं एक वरदान आहे. आणि भारताला खऱ्या अर्थाने आता साहेबांनी, सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं की होमिओपॅथी, आपण या विषमुक्त शेतीकडून आणि विष या औषधापासून आपल्याला सुद्धा आपण जे ॲलोपॅथी वगैरे हे सगळं वापरतोय ना, याच्यापासून गोमूत्राकडे आलं पाहिजे. गोमूत्रामध्ये सर्व प्रकारे आपण, आपल्याला सर्वांना माहित आहे, आपण गोभक्त आहोत. गोमूत्रात काय ताकद आहे आपल्याला माहित आहे. कॅन्सर सुद्धा बरा होतोय. आता आपण पेपरला, युट्यूबला पाहतोय की मुंबईची एक गोशाळा आहे, तिथे पेशंट येऊन गोशाळेमध्ये झोपवतात आणि काही त्याचे नंबर लागलेत आणि ते बरे झालेले आहेत. हे उदाहरण आहे. माझा एक मित्र आहे, त्यांचं नाव सुद्धा तुम्हाला सांगतो, पवार नाव आहे त्यांचं. त्यांना कॅन्सर जर्जर झाला होता, सेकंड स्टेपला होता. त्यांनी गोशाळेत सेवा केली दोन महिने, शंभर टक्के बरा झाला. रिझल्ट आहे आपल्याकडे, रेकॉर्ड आहे त्यांचं. तर अशा प्रकारे एवढं पवित्र काम आहे आणि देशामध्ये हे काम होणं गरजेचं आहे. पूर्वीच्या आपण जे तंदुरुस्त पूर्वी राहत होतो, आपल्या लहानपणीचा आपण विषय घ्या, लहानपणी आपण गुराकडे जायचो, वासरं धरायचो, पकडायचो, चारायचो, आणायचो. आपण तंदुरुस्त ते गाईचं दूध मिळाल्यामुळे राहिलो. आजच्या पिढीला ते नाहीये. आज तर केमिकलचं दूध येत आहे बाजारात. A two milk, A one milk मधला बी आपल्याला फरक माहिती आहे. जर्सी गाय <clears throat> किंवा बाहेरच्या गाई, जर्सी गाई तर आपल्याला डुकराच्या क्लोन पासून तयार झाल्या, याचं दूध तर ऐंशी रोगावर ऐंशी रोग निर्माण करताय. मग हे समाजामध्ये याचं प्रसार आणि प्रचार खूप होणं गरजेचं आहे. त्याचे प्रॉडक्ट होत असतील ठीक आहे, परंतु आपण त्याच्या आपण जे महाराष्ट्र शासनाने जो आता आयोगाने जो निर्णय घेतला देशी गायींनाच आपण संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, हे अतिशय योग्य आहे. म्हणून मी आयोगाला आणि शासनालाही धन्यवाद देईन. शासनाने हे जे आपल्याला पन्नास रुपये गाई मागे देण्याचं ठरवलेलं आहे, सगळ्या गोसेवकांच्या वतीने आणि आयोगाच्या वतीने मी शासनाला खूप खूप धन्यवाद देतो की हे कुठेतरी आता आमच्यावरचा बोजा सरकार आता अर्धा घेणार आहे. त्यामुळे असे संयोजन कार्यक्रम उप होणं फार गरजेचं आहे. आज पहिल्यांदाच राजन साहेबांनी सांगितलं की पहिल्यांदाच असं योग आलाय की सगळे गोसेवक आणि आयोग आणि डिपार्टमेंट एकत्र आलंय आणि हा विचार विनिमय आपला झालाय. असेच प्रबोधन वर्ग साहेब घ्यावा आणि आम्हाला मार्गदर्शन करत राहो. आमच्या सगळ्या गोशाळेच्या समस्या निवारण होत. आम्ही तर लढतोय, शिवबाच्या मावळ्यासारखं आम्ही लढतोय, परंतु तुमची पाठीवर थाप असणं अतिशय गरजेचं आहे. आम्हाला ती आज मिळालेली आहे आणि इथून पुढे तुम्ही सर्वांनी आमची दक्षता घेऊन आम्ही पण सगळे गोशावक तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. आम्हाला तुम्ही सांगा फक्त, ते काम आम्ही करू, तिथे जमू, आम्ही काय करायचं ते करू. फक्त सूर्यवंशी साहेब तुम्ही फक्त हात द्या, आम्ही तयार आहोत. आणि अशाच प्रकारचं मार्गदर्शन हो. धन्यवाद.